नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कडेगाव येथे सोनेरी केसरी हे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या सेमी क्रमांक पाचमध्ये हरण्या व गर्णिकेचा राजा विरुद्ध जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदर व आदत चॅम्पियन अर्जुन या दोन गाड्यांमध्ये जबरदस्त लढत झाली. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक पाचमध्ये तोंडावरती दोन्ही गाड्या समान उतरल्या आहेत, त्यामुळे नक्की निकाल कोणाला दिला हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक पाचमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या गर्णिकीच्या राजाच्या व द्वारलीच्या हरण्याच्या गाडीला निकाल देण्यात आला आहे. तर मित्रांनो, तुम्हालाही प्रश्न पडला असेलच, दोन्ही गाड्या समान उतरूनसुद्धा गर्णिकेच्या राजाला व द्वारलीच्या हरण्याला निकाल का देण्यात आला आहे? तर मित्रांनो, या सोनेरी केसरी मैदानामध्ये लॉबी टचला निकाल होता व तास पलटीला निकाल नव्हता. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक पाचमध्ये जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर दुसऱ्या तासामध्ये गेल्यामुळे गाडी फॉल देण्यात आली. त्यामुळे जीवन ड्रायव्हर निनाम यांच्या सुंदरची व आदत चॅम्पियन अर्जुनची हार झाली आहे. तर मित्रांनो, या कारणामुळे द्वारलीच्या हरण्याला व गर्णिकेच्या राजाला विजयी घोषित करून फायनलमध्ये प्रवेश देण्यात आला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.